नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र Raghav चव्हाण. आज आपण आलो आहोत कल्पवृक्ष कंपनीमध्ये, जे सोयाबीनची एक कंपनी आहे ही, आणि तिथं एक इंडियन स्पेक्टल कोबरा जातीचा साप बसलेला आहे. बरोबर पलीकडल्या साईडनं होता म्हणले त्यांनी, आणि पोते काढत्या वेळेस ते साप भिवून इकडं आलेला आहे. तर बघू आता साप कसा आहे आणि त्याला काढायचा प्रयत्न करूया आपण. घेऊया.
हा फक्त इथं साप बघायला.
हम्म.
आहे का?
नाही नाही.
ही वडा आता.
इथं आहे माझ्याकडे.
ही वडा, ही वडा, ही दुसरं काहीच करू नका दादा. ही वडा हो, ही वडा ही. अहो, ती स्टिक आहे. भेटला.
दिसला म्हणजे.
गुंडाळून बसलाय का?
तुम्ही काय करत तिकडे थांबा, यांच्या तुम्ही बाहेर आता.
पाहिलं मित्रांनो, बरोबर ह्या पोत्याच्या खाल्ल्या साईडनं बसलेला आहे नाग. त्याला काढू आपण इथं. आता या फक्त ही पोते काढल्यानंतर बघा पळायचा प्रयत्न किती करत होतो, त्याची स्पीड बघा आता.
हो हो, चालेल. ते पकडला आता. लय मोठा नाही, पण कोबरा आहे. कोबरा आहे, कोबराच आहे ना?
हा.
3.5 फुटाचा हा, 3 ते 3.5 फुटाचा नाग आहे.
नाही का?
त्याची चमकवरनं तुम्ही अंदाज लावू शकता ना, कात काढलेली आहे. आणि सहसा कंपनीमध्ये हे जे जीव आहेत फक्त आणि फक्त त्याच्या पोट भरण्यासाठी येतात, कारण ह्याला इथं गरमी भेटते आणि खाण्यासाठी उंदीर अन्न म्हणजे उंदीर उंदीर खाण्यासाठी येतो हा. सापांमध्ये सगळ्यात जास्त वैशिष्ट्य म्हणलं तर नागच आहे, कारण तोच फणा काढतो. दिसायला तो जेवढा सुंदर आहे तेवढंच ही
विषारी आहे ना?
डेंजरही आहे, कारण ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्झिक नावाचं विष असतं.
विषारी आहे का?
बरोबर डोळ्याच्या बाजूला, डोळ्याच्या बाजूला जागा दिसते का तुम्हाला? त्या ठिकाणी तुम्ही फणा किती राग इष्ट बघा, तुम्ही डायरेक्ट चावायचा प्रयत्न करतोय. नागाचं वैशिष्ट्य म्हणजे नागाच्या वरती बॅक साईडनं कोणताच भक्ष्य अटॅक करत नाही, कारण की सर्वांना वाटतं की हा मागूनही पाहत आहे आपल्याला. इकडे घे, इकडे घे, कट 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 घे, इकडे फक्त जवळ पाय देऊ नको, फक्त पाय दिसू देऊ नको. सेव करा आणि दुसरा घे. जेवढा हा सुंदर आहे तेवढाच ही जीवघातक आहे त्याचं विष. नागाला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा म्हटलं जातं आणि हा जो साप आहे जो पट्टेवाला नाग म्हणून ओळखला जातो. आणि दुसरी एक जात येते इंडियन स्पिटिंग कोबरा. स्पिटिंग म्हणजे थुकणारा, हा स्पीड थुकणार नाही, फक्त पट्टेवाला असलेला कोबरा आहे. आणि सापांमध्ये हे जे तुम्ही खून बघू शकता बॅक साईडची, ही काही सापांवरच असते, काही सापांवर तुम्हाला दिसणारही नाही आणि वेगवेगळीच तुम्हाला भेटणार, कारण ती बर्थ मार्क आहे सापांचा. सापाचं आयुष्य हे 30 वर्षापर्यंत राहू शकतं. आणि सापाची ही लांबी कम से कम 6 फुटापर्यंत भेटत राहतो हा. त्याचा फुंकार कसा आहे बघा. सांगायचं रिझन, माझ्याजवळ येऊ नका, मी तुमच्यासाठी ठीक नाही.
चला मित्रांनो, ह्याला त्रास न देता ह्याला रेस्क्यू करू आपण आणि नेचरमध्ये ह्याला घेऊनही जायचं आहे. मित्रांनो, हे असे साप पावसाळा असल्याने निघत राहतात. कुठेही साप निघाले तर त्यांना मारू नका. जवळचे जेवढे सर्पमित्र आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नाहीतर आपल्या महाराष्ट्र वन विभाग याच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यामध्ये त्याचा नंबर आहे 1926, जेणेकरून त्यांनी जवळचे सर्पमित्र अथवा त्यांनी येऊन रेस्क्यू करतील आणि तुमचाही जीव वाचेल, त्यांचा जीव वाचेल. Thank you. चला भेटू आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ठिकाणी रेस्क्यू करायला.